नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 30 ई वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठीसाठी हा प्रथम भाषासाठी आपण हा व्हिडिओ बघत आहोत. तर आपण सुरुवात करूया. लक्षात ठेवा, दिलेली वाक्ये काळजीपूर्वक वाचा. त्यात साधारणतः लिंग, वचन, काळ यानुसार क्रियापदाच्या रूपात होणारा बदल लक्षात घ्या. त्यावरून वाक्यातील चुकीचा भाग ओळखा. अर्थाच्या दृष्टीने वाक्य जुळवून त्यातील अनावश्यक शब्द ओळखा. कधीकधी वाक्याशी न जुळणारा अर्थही असू शकतो, म्हणून अर्थ लक्षात घेऊन वाक्यातील चुकीचा भाग ओळखा. तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओकडे. तर यामधला पहिला प्रश्न आहे, पुढील प्रत्येक प्रश्नातील शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो, त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अडथळा आहे विज्ञान, अंधश्रद्धा, प्रगतीच्या मार्गातील हा. यामधला चुकीचा शब्द कोणता आहे हे ओळखायचा आहे. पर्याय हे आहेत बघा, ए अडथळा, बी विज्ञान, सी अंधश्रद्धा आणि डी आहे प्रगतीच्या. तुमचा वेळ सुरू. कोणता शब्द यामधला अनावश्यक आहे त्याचा पर्याय क्रमांक तुम्हाला ओळखायचा आहे. तर यामधला बी हे पर्याय बरोबर आहे, विज्ञान. पुढचा प्रश्न बघूया. यामधलाच दुसरा प्रश्न आहे, गोष्टीचा टाळावा कोणत्याही अतिरेक करावा. पर्याय हे आहेत बघा, ए टाळावा, बी अतिरेक, सी गोष्टीचा आणि डी आहे करावा. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय, कोणता शब्द अर्थ अनावश्यक आहे तुम्हाला ओळखायचा आहे. तर डी हा पर्याय बरोबर आहे, करावा. पुढचा प्रश्न बघूया. यामधला तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे, स्वीकारली लोकशाही आहे हुकुमशाही भारताने. तर यामधला पर्याय आहे ए भारताने, बी हुकुमशाही, सी लोकशाही आणि डी आहे स्वीकारली. तर तुमचा टाइम सुरू करूया. यामधला कोणता शब्द अनावश्यक आहे त्या पर्यायाला गोल करायचा आहे. तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, हुकुमशाही अनावश्यक शब्द आहे. पुढचा प्रश्न बघूया. यामधला चौथा प्रश्न आहे, मातीचे ढीग रास जागोजागी होते पडलेले. पर्याय ए रास, बी आहे जागोजागी, सी आहे ढीग आणि डी आहे मातीचे. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यामधला अचूक असेल? कुठलीही घाई न करता आपल्याला ओळखायचं आहे. ए हा पर्याय अगदी बरोबर आहे, रास. पुढचा प्रश्न बघूया. यामधला पाचवा प्रश्न आहे, येईना, चालता, अंगण, नाचता, वाकडे. तर हे पर्याय हे आहेत बघा. ए चालता, बी येईना, सी अंगण, डी नाचता. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? तर यामधला ए हा पर्याय अगदी बरोबर आहे, चालता. पुढचा प्रश्न बघूया. या प्रश्नामधला सहावा प्रश्न आहे. धर्म, मानवता, विषमता हाच खरा आहे. पर्याय हे आहेत बघा. ए धर्म, बी मानवता, सी खरा आणि डी आहे विषमता. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यामधला बरोबर असेल? ओळखा बघूया. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, विषमता. पुढचा सातवा प्रश्न पाहूया यामधला. नदीत मनसोक्त आम्ही डुबलो डुंबलो. पर्याय हे आहेत बघा. ए आहे नदीत, बी आहे डुंबलो, सी आहे डुबलो आणि डी आहे मनसोक्त. तुमचा टाइम सुरू. तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला आठवा प्रश्न आहे. काल होती आहे सुट्टी शाळेला आणि आमच्या. पर्याय हे आहेत बघा. ए आहे, बी काल, सी आमच्या, डी आहे मनसोक्त. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यामधला अचूक असेल? तर यामधला ए हा पर्याय बरोबर अचूक आहे. पुढचा प्रश्न पाहूया, नववा प्रश्न. अंथरल्या प्राजक्ताने सतरंजी ठेवली. पर्याय हे आहेत बघा. ए ठेवली, बी प्राजक्ताने, सी अंथरल्या आणि डी आहे सतरंजी. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला कोणता शब्द अनावश्यक आहे? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अंथरल्या. यामधला दहावा प्रश्न पाहूया. अंतराने गटकन गोळी गिळली झपकन. पर्याय हे आहेत बघा. ए गटकन, बी झपकन, सी गिळली आणि डी आहे गोळी. तुमचा टाइम सुरू. यामधला कोणता अनावश्यक शब्द शिल्लक आहे? अचूक पर्याय ओळखा. तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, झपकन. पुढचा 11वा प्रश्न पाहूया. अचानक इतक्यात जयेश ओरडला, ए साप तो बघ. पर्याय हे आहेत बघा. तो बघ, साप, जयेश ओरडला आणि डी आहे इतक्यात. कोणता शब्द यामधला अचूक असेल? कोणता पर्याय बरोबर असेल? त्याला गोल करायचा आहे घाई न करता. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, इतक्यात.
पुढचा 12वा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा मधला पुढे दिलेल्या प्रत्येक प्रश्नातील योग्य वाक्य असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. वैशाखात भर दुपारी ऊन नुसते सळसळत होते. बी आहे वैशाखात भर दुपारी ऊन नुसते भणभणत होते. आणि सी आहे वैशाखात भर सायंकाळी ऊन नुसते रणरणत असते. आणि डी पर्याय आहे वैशाखात भर दुपारी ऊन नुसते रणरणत असते. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधला अचूक असेल? तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, वैशाखात भर दुपारी ऊन नुसते रणरणत असते. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा मधला दुसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. परवा माझा वाढदिवस आहे. बी आहे काल माझा वाढदिवस होती. सी परवा माझे वाढदिवस आहेत. आणि डी आहे उद्या माझा वाढदिवस होता. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला कोणता पर्याय बरोबर असेल? तर यामधला ए हा पर्याय अगदी बरोबर आहे, परवा माझा वाढदिवस आहे. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला दुसऱ्या प्रश्नामधला तिसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. रोजगाराचे अनेक मार्ग आज खुले होत आहेत. रोजगाराचे अनेक मार्ग उद्या खुले होते. सी आहे रोजगाराचा अनेक मार्ग आज खुला होत आहे. आणि डी आहे रोजगाराचे अनेक मार्ग आज खुली होत आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. यामधलं कोणता पर्याय अगदी बरोबर असेल त्याला गोल करायचा आहे. तर यामधला ए हा पर्याय अगदी बरोबर आहे, रोजगाराचे अनेक मार्ग आज खुले होत आहेत. पुढचा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न या प्रश्नामधला पर्याय हे आहेत बघा. ए तलावातील पाण्यात लहर उमटला. बी आहे तलावातील पाण्यात लहर उमटली. आणि सी आहे तलावातील पाण्यात लहर उमटली. आणि डी आहे तलावातील पाण्यात लहर उमटतात. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय बरोबर असेल यामधला त्याला गोल करायचा आहे. तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, तलावातील पाण्यात लहर उमटली. पुढचा प्रश्न आहे पाचवा, यामधला पर्याय हे आहेत बघा. ए त्याने मालकाच्या पायांवर लोटांगण घातले. बी आहे त्याने मालकाच्या पायावर लोटांगण घातली. सी आहे त्याने मालकाच्या पायावर लोटांगण घातले. आणि डी आहे त्याने मालकाच्या पायावर लोटांगण घातला. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक आहे? अगदी सुव्यवस्थित वाचन करा. यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्याने मालकाच्या पायावर लोटांगण घातले. यामधला सहावा प्रश्न आहे बघा, पर्याय हे आहेत पहा. ए आगीत लाकडांच्या वखारी भस्मसात झाली. बी आहे आगीत लाकडांच्या वखारी भस्मसात झाल्या. सी आहे आगीत लाकडाची वखारी भस्मसात झाल्या. आणि डी आहे आगीत लाकडाची वखार भस्मसात झाले. कोणता पर्याय अचूक असेल?
नीट काळजीपूर्वक वाचा. तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. आगीत लाकडाच्या वखारी भस्मसात झाल्या. पुढचा तिसरा प्रश्न आहे, त्यामधला पहिला प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. आमच्या कुठल्याही प्रकारचा विवाद नाही. अर्जुनाने पक्षाच्या डोळ्याचा वेध घेतला. वेधशाळेचे प्रवास पावसासंबंधीचे अंदाज नेहमीच बरोबर येतात असे नव्हे. आणि डी आहे, सकाळी न्याहारीची वेळ होताच वाटसरूंनी आपल्या शिदोरी उघडल्या. प्रश्न काय आहे बघा. पुढे दिलेल्या प्रत्येक प्रश्नात चुकीचा भाग असणारे वाक्य ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न नीट वाचायचा आणि उत्तर सोडवायची आहेत आणि याचा सराव करायचा आहे. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. सकाळी न्याहारीची वेळ होताच वाटसरूंनी आपल्या शिदोरी उघडल्या. पुढचा प्रश्न बघूया. यामधलाच दुसरा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नामधला पर्याय हे आहेत बघा. प्राचीन काळी पैठण अतिशय संपन्न नगरी होती. बी आहे, नवरदेवाच्या वरातीसाठी घोडा सज्ज करून आणला होता. सी आहे, धावण्याची शर्यत सुरू झालेली आहे तरी स्पर्धकांनी सज्ज राहावे. आणि डी आहे, पारिजातकाच्या झाडाखाली पहाटे फुलांचा सडा पडलेला असतो. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला कोणता चुकीचा भाग आहे तुम्हाला ओळखायचा आहे. तर यामध्ये सी हे पर्याय चुकीचा आहे. धावण्याची शर्यत सुरू झालेली आहे तरी स्पर्धकांनी सज्ज राहावे. पुढचा प्रश्न बघूया. तिसऱ्या प्रश्नामधला तिसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए, गुंडांना दहशत बसवण्यासाठी पोलिसांनी धरपकडीचं सत्र सुरू केले. बी आहे, गुंडांना दहशत बसवण्यासाठी पोलिसांनी धरपकडीची सत्रे सुरू केली. सी आहे, गुंडांना दहशत बसवण्यासाठी पोलिसांनी धरपकडीचे सत्र सुरू केले. आणि डी आहे, गुंडांना दहशती बसवण्यासाठी पोलिसांनी धरपकडीचे सत्र सुरू केले. पर्याय हे आहेत बघा. अगदी नीट काळजीपूर्वक वाक्य वाचायची आहेत आणि पर्याय वाचायचे आहेत आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. यामधला चौथा प्रश्न आहे. तिसऱ्यामधला पर्याय हे आहेत पहा. ए, हिरव्या रंगाच्या पार्श्वभूमीवर लाल रंग उठून दिसतो. बी आहे, यंदा पीक पाणी चांगले झाल्याने शेतकरी वर्ग खुश होता. सी आहे, निसर्गरम्य ठिकाणी पर्यटकांसाठी निवासस्थाने बांधलेली आहेत. आणि डी आहे, रातराणीच्या परिमळाने रोज रात्री आमचे अंगण दरवळून जाते. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक आहे यामधला? अगदी नीट काळजीपूर्वक वाचा आणि उत्तरे सोडवा. पुन्हा पुन्हा सराव करा. यामधला सी हा प्रश्न पर्याय अगदी बरोबर आहे. तिसऱ्या प्रश्नामधला हा पाचवा प्रश्न आहे. पर्याय हे आहेत बघा. खुल्या पटांगणात खेळल्याने मन व शरीर निरोगी राहते. बी आहे, धनुर्विद्येत एकलव्याने नैपुण्य मिळवले होते. सी आहे, राज्याभिषेकास अनेक देशांचे राजा हजर होते. आणि डी आहे, अन्यायकारक बंधने लादल्यामुळे कामगारांनी मालकाचा निषेध केला. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं बरोबर आहे?
तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.